नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते, त्यामुळे नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा एक सण नसून नवीन ऊर्जा, नवीन आशेची सुरुवात मानला जातो. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवी ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. दारी उभारलेली गुढी हे विजय, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक असते. तसेच हा सण आपल्या जीवनात सुख समृद्धी घेऊन येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असल्याने हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. या दिवशी तुम्हाला जर एखादे चांगले कार्य करायचे असेल तर त्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी, नवीन व्यवसायाला सुरुवात, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सोने, वाहन, घर खरेदी इत्यादी सर्व गोष्टी खरेदी करू शकतात. म्हणजेच या दिवशी मोठ्या प्रमाणावर तुम्ही गुंतवणूक करू शकता. तसेच या दिवशी जर तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली किंवा सोने खरेदी केले तर त्यामध्ये उलट वाढ होत जाते. त्याचबरोबर तुम्ही ह्या दिवशी एखादा व्यवसाय सुरू केला तर त्यात तुम्हाला हमखास यश प्राप्त होते. गुढीपाडवा याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली आणि याच दिवशी प्रभू रामचंद्र 14 वर्षांचा वनवास भोगून अयोध्येत परत आले आणि लोकांनी यावेळी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणं बांधली आणि गुढी उभारली आणि आनंदोत्सव साजरा केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. गुढीपाडव्याच्या दिवशी दारात रांगोळी काढून गुढी उभारली जाते. गुढी उभारण्यासाठी बांबूची काठी, तांब्याचा कलश, कडुलिंबाची ढाळी, साखरेची गाठी, हार आणि त्यापैकी एक महत्त्वाची वस्तू म्हणजे साडी. तर आज आपण आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्यासोबतच साड्यांचे 5 शुभ रंग कोणते हे बघणार आहोत, जे आपण गुढीला नेसू शकता आणि स्वतः देखील नेसू शकतात. त्याचबरोबर गुढीला आपण कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही ते बघूया. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभ लहरी प्रदान करतात तर काही रंग अशुभ मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही रंग आहेत की जे खूप शुभ मानले गेले. प्रत्येक कार्यासाठी हे रंग वापरले जातात. काही रंगांमुळे आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर आज आपण असे 4-5 रंग बघणार आहोत. त्यापैकी आपण कोणत्या रंगाची साडी गुढीला नेसू शकतात किंवा स्वतः नेसू शकता. त्यासोबतच अनेकांच्या मनात असाही प्रश्न निर्माण होतो, गुढीसाठी साडी नवीनच आणावी का? तर शक्य झालं तर गुढीसाठी तुम्ही नवीन साडी आणू शकता.
शक्यतो काठापदराची, खणाची, जरीची किंवा रेशमी साडी असावी. खराब व वापरलेली साडी गुढीला नेसू नये. तर गुढीला साडी नेसवण्यासाठी पहिला शुभ रंग म्हणजे केशरी, कारण गुढी हे ध्वजाचं प्रतीक आहे. आपण सर्वजण म्हणतो की गुढी म्हणजे ब्रह्मध्वज, म्हणून केशरी रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अशी साडी गुढीला नेसू शकता. केसरी रंगामधून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यासोबतच केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग त्याग, ज्ञान आणि शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केशरी रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. हा रंग आपल्या संस्कृतीचं शाश्वतेचं प्रतीक मानलं गेलं आहे. याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेत अग्नीला खूप महत्त्व आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो. त्यामध्ये लाल, पिवळा, केशरी रंग दिसतो, जो अंधारातून प्रकाशाकडे नेतो. त्यानंतर दुसरा शुभ रंग आहे लाल रंग. लाल रंग हा हिंदू धर्मात अतिशय शुभ मानला जातो. आपण कोणतीही पूजा मांडताना किंवा रोजची देवाची पूजा करताना शक्यतो लाल रंगाचं वस्त्र वापरतो, कारण माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच आपल्या सौभाग्यामध्ये कुंकू हे सुद्धा लाल रंगाचंच असतं. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. त्यामुळे देवकार्यासाठी वापरला जाणारा तसेच देवांना प्रिय असलेला लाल रंग तुम्ही गुढीसाठी वापरू शकता. तिसरा शुभ रंग आहे पिवळा. आपल्या सौभाग्यात दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद आणि हळदीचा रंगही पिवळा आहे. हळदीशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण आहे आणि सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. हळदी कुंकवाचा रंग लाल आणि पिवळा आहे, त्यामुळे हे दोन्ही रंग अतिशय शुभ आहे. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे. हा रंग ऊर्जा, आनंद, संपन्नता, बुद्धिमत्ता, विचारांचे प्रतीक आहे. पिवळा रंग साक्षात विष्णूंना देखील प्रिय आहे आणि पिवळा रंग आपल्या मनाला आनंद आणि उत्साही ठेवतो. पुढचा रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. हिरवा रंग निसर्गाशी संबंधित असल्याने एक वेगळीच ऊर्जा निर्माण करतो. शास्त्रात देखील हिरवा रंगाला खूप महत्त्व आहे. त्यासोबतच आपण कोणत्याही देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे हे कळतं. हिरवा रंग हा समृद्धीचे, शांततेचे, सौभाग्याचे, सकारात्मकतेचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पुढचा रंग आहे गुलाबी रंग. हा रंग सर्व स्त्रियांना आवडतो. गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक मानला जातो. गुलाबी रंगाची साडीही तुम्ही गुढीला नेसू शकता.
त्यासोबतच तुम्ही राणी कलर, चिंतामणी कलर, पोपटी कलर, जांभळ्या रंगाची साडी पण तुम्ही गुढीला नेसू शकता. काही असेही रंग आहेत जे हिंदू धर्मात अशुभ मानले जातात. त्यापैकी काळा आणि पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही गुढीला चुकूनही नेसू नका, कारण हे दोन रंग अशुभ मानले जातात. धन्यवाद.